अजित, मला तुला thank you म्हणावंसं वाटतंय. माझं लग्न झालं किंवा लग्नाच्या प्रवासापासून ते आत्तापर्यंतच्या प्रवासापर्यंत खूप गोष्टी झाल्या आणि खूप घडल्या पण, पण त्या सगळ्या तू छान सांभाळून घेतल्यास आणि आपला लग्नापासनाचा प्रवास खूप छान झाला. तू खूप प्रेम मला दिलंस, म्हणजे मी जे अपेक्षाही केली नव्हती त्याची पण. नंतर मला दोन मुली झाल्या. मुलींचा संगोपनाचा जो काळ होता त्यावेळेस तू लक्ष नाही दिलंस, म्हणजे तुला वेळ नाही मिळाला. पण जशा जशा त्या मोठ्या झाल्या किंवा त्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर तू इतकं त्यांच्याकडे बारकाईने लक्ष देत गेलास, त्याच्यासाठी मला तुला खूप thank you म्हणायचं, जे आत्तापर्यंत तू ते करतोयस. आणि नंतर आत्ता मी आमचं जरा घर रेनोव्हेशनला काढले, त्यामुळे त्यांना मला त्यांनी कधीच आडकाठी केली नाही, त्याच्यासाठी मला तुला thank you असं वाटतंय. पैशाच्या बाबतीतही नाही, कधीच कुठल्याही गोष्टीसाठी मला तू कधी मागे ओढलं नाहीस किंवा मला कधी काही बोलला नाहीस, त्याच्यासाठी मला तुला thank you thank you म्हणावंसं वाटतं. अजितमध्ये मला काहीच दिसत नाही आहे अयोग्य, त्यामुळे हेच आहे माझं सौभाग्य.
हिच्यापेक्षा अजून कोणी मिळालीच नसती योग्य, हेच माझं सौभाग्य.